Shri Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार घराभोवती कोणती झाडे लावावीत, कोणती झाडे लावू नयेत. एक. तुळस. तुळस ही पूजनीय मानली जाते, कारण तुळस हे लक्ष्मी मातेचे रूप आहे. घरच्या उत्तर दिशेला तुळस लावल्याने आर्थिक बाजू भक्कम होते. तुळशीची दररोज पूजा केली तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. दररोज अंघोळ करूनच तुळशीची पूजा करावी. दोन. केळीचे झाड. केळीचे झाड हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते. घरात केळीचे झाड असणे शुभ मानले जाते. दररोज या झाडाची पूजा केल्यास विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे उत्तर दिशेला हे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. रविवारी या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते. तीन. Money plant. Money plant देखील गुडलक म्हणून घरात लावले जाते. उत्तर दिशेला हे झाड असल्यास ते शुभ मानले जाते, पण या झाडाची फांदी खाली लटकलेल्या स्थितीत असू नये. चार. फणस. फणसाचे झाड केवळ घरातच नाही तर घराच्या आजूबाजूलाही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात फणसाचे झाड लावले जाते त्या घरात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. पाच. बोर. बोराचे झाड देखील घरासाठी खूप अशुभ मानले जाते, कारण त्यात काटे असतात. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला बोराचे झाड असल्यास घरात नकारात्मकता येते आणि भीतीचे वातावरण राहते. सात. पिंपळ. पिंपळ वृक्ष पूजनीय आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून ते एक पवित्र वृक्ष मानले जाते, पण घरात पिंपळाचे झाड लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात पिंपळाचे झाड असते त्या घरात प्रगती मंदावते. आठ. उंबर. वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घरासाठी अशुभ आहे, त्यामुळे घरात गरिबी येते. दुसरीकडे घराच्या उत्तर दिशेला उंबराचे झाड लावल्यास डोळ्याच्या आजारांचा धोका वाढतो. नऊ. बेलाचे झाड. अंगणात बेलाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. बेलपत्र हे शिवालाही प्रिय आहे. शिवाला बेलाची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलाच्या वृक्षावर भगवान शिव वास करतात असे म्हणतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही बेलाचे झाड लावू शकता. दहा. अश्वगंधा. घरासाठी अश्वगंधा शुभ मानली जाते. अंगणात अश्वगंधा लावल्याने वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येते. अकरा. शमी. ज्योतिषशास्त्रात शमी वनस्पतीचा संबंध शनिग्रहाशी असल्याचे मानले जाते. शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर या झाडाची नियमित पूजा करा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला काही अंतरावर शमीचे झाड लावावे. झाडाची सावली घरावर पडणार नाही अशा पद्धतीने लावावी. बारा. वड. घरामध्ये वडाचे झाड लावणे देखील अशुभ मानले जाते. असे मानले जाते की हे झाड घराच्या दक्षिण दिशेला लावल्यास व्यक्तीच्या वयात घट होते.
तेरा. बांबू. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला बांबूचे झाड लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुखशांती राहते. या झाडाला गुडलक म्हणून देखील घरात ठेवतात. याशिवाय नकारात्मक गोष्टी देखील घरातून हे झाड नाहीसे करते. चौदा. आवळा. आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असल्याचे सांगितले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला हे झाड लावल्याने घरात समृद्धी येते. पंधरा. चेरीचे झाड. अंगणामध्ये चेरीचे झाड लावणे अशुभ मानले जाते. या झाडामुळे आर्थिक त्रास होतो, त्यामुळे घराजवळ चुकूनही चेरीचे झाड लावू नका. सोळा. खजुराचे झाड. खजुराचे झाड अंगणामध्ये असेल तर हे झाड कधी ना कधी नुकसानीचे कारण बनते. अंगणात खजुराचे झाड असल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. जर तुम्हाला अंगणात खजुराचे झाड लावायचे असेल तर ते घरापासून काही अंतरावरती लावावे. सतरा. चिंचेचे झाड. चिंचेचे झाड देखील घरासाठी अशुभ मानले जाते. या झाडावर वाईट शक्तींचा वास असल्याचे सांगितले जाते. चिंचेचे झाड घनदाट आणि खूप मोठे असते, त्यामुळे जर चिंचेचे झाड घराजवळ असेल तर ते कापू नका. त्याच्या आजूबाजूला तुळस, हळद, कडुलिंब किंवा अशोकाची रोपे लावा, त्यामुळे त्याचा वाईट परिणाम कमी होतो. तसेच काही झाडे कलह आणि संकटांना कारणीभूत ठरतात, जसे की मेहंदी, रेशीम, ताड आणि कापसाची झाडे. घर किंवा घराच्या आसपास ही झाडे लावू नयेत. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe जरूर करा. धन्यवाद.